नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की हे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत अमेरिकेचे अध्यक्ष, ते नेमकं काय करतायत, मनात काय आहे त्यांच्या? कारण ते बघतात एका बाजूला, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, आणि मनामध्ये त्यांच्या काहीतरी वेगळंच असल्याचं दिसतंय. तोंडाने एक बोलत असतात, लोकांना एक सांगत असतात, पण प्रत्यक्षात काहीतरी उलटच घडताना दिसतंय. आता हीच परिस्थिती बघा ना, त्यांनी परवाच्या दिवशी गेल्या आठवड्यामध्ये झेलेन्स्की यांच्याशी त्यांचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी झेलेन्स्कीला विचारलं की तुम्ही मॉस्कोवर हल्ला कराल का? झेलेन्स्की म्हणाले मी करतो हल्ला, मला काहीच प्रश्न नाही. सेंट पीटर्सबर्गवर कराल का हल्ला? झेलेन्स्की म्हणाले करतो मी, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मॉस्कोवर हल्ला करायचा म्हणजे महत्व लक्षात घ्या त्याचं. मॉस्को ही त्यांची राजकीय राजधानी आहे, सेंट पीटर्सबर्ग ही कल्चरल राजधानी आहे किंवा एक धार्मिक ओढा ज्याला म्हणतात तसा सेंट पीटर्सबर्गकडे आहे रशियन जनतेचा. तेव्हा राजकीय राजधानीवरती हल्ला करशील का आणि धार्मिक राजधानीवरती हल्ला करशील का, हे दोन महत्वाचे प्रश्न ट्रम्पने विचारले. आणि झेलेन्स्कीनी त्याला उत्तर दिलं, हो हो का नाही, मला तुम्ही शस्त्रास्त्र द्या, मी हल्ला करतो. झेलेन्स्की टपूनच बसलेले आहेत रशियावरती हल्ला करायला आणि त्यांची अडचण एकच आहे. आता आपण बघितलं, मी एक दोन व्हिडिओमध्ये मी म्हटलं सुद्धा की ट्रम्प यांनी तर शस्त्रास्त्राचा पुरवठा थांबवून दिलाय आणि आता काय करायचं. आणि मग त्यांनी एक ते सगळ्या प्रेस समोर सांगितलं, छे छे, मी काय थांबवलेलं नव्हतं, मी ऑर्डर दिलेलीच नव्हती. मग ज्यांनी कोणी ऑर्डर दिली त्यांनी दिलेली होती, ती कोणीतरी पेंटागॉन मधून शस्त्रास्त्राचा पुरवठा थांबवलेला होता. पण त्या माणसाने निमूटपणे हा काय काहीतरी झाली असेल चूक असं म्हणून त्याच्यावरती सारवासारव केली. पण प्रत्यक्षामध्ये काही काळ असा गेला की युक्रेनला शस्त्रास्त्र मिळालीच नाहीत आणि मग त्याची जबाबदारी कोणी घ्यायची ती कोणालाच माहिती नाही. ट्रम्प म्हणाले ना, मी तर काय, मी बरोबर आहे ह्याच्या युक्रेनच्या. इथं त्यांनी आता कडक प्रश्न विचारले, बघ तू करशील का? मग त्याच्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलं की तुम्हाला आम्ही पॅट्रियट देतो म्हणून. पॅट्रियट देतो खरं एक क्षेपणास्त्र आणि अतिशय प्रभावी क्षेपणास्त्र आहेत, पण त्यांनी एक मध्येच एक पिल्लू सोडून दिली. आणि ते पिल्लू काय की तुम्हाला ती पॅट्रियट आहेत ना ती विकत घ्यावी लागतील. लक्षात घ्या, विकत घ्यावी.
आतापर्यंत. आणि विकत कोणी घ्यायची तर नेटोनी विकत घ्या असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ह्याचाच अर्थ असा की इथून पुढे मी त्या युद्धात पैसा टाकणार नाहीये, तुम्हाला शस्त्रास्त्र द्यायला मी मोकळा आहे, पण माझ्याकडे तिजोरीत पैसे जमा करा म्हणून. तर गंमत अशी आहे की आतापर्यंत लक्षात घ्या तुम्ही की नेटोच्या संपूर्ण इतिहासामध्ये नेटोसाठी जी काही शस्त्रास्त्र पाठवली गेली त्याचा पैसा अमेरिका भरत होती, नेटो नव्हती भरत. आता नाव नेटोचं तुम्ही घ्या घेऊ नका, सगळं कसंही करा, आतापर्यंत असं म्हणत होते की जवळजवळ नेटोचा 40-50% खर्च अमेरिकाच करत होती आणि उरलेला खर्च जो आहे तो सगळ्यांच्या वर्गणीमधून भरायचा होता. ती मंडळी आपली 1% 0.25% काय 1-1.5% खर्च करून खुशीत होती. आता त्यांना ट्रम्प यांनी एक बंधन घातलं की नाही नाही हे चालणार नाही, तुम्ही कमीत कमी 5% खर्च करा, तुमचा संरक्षण आहे त्याच्यावरती तुम्ही, आम्ही बांधील तर आहोत, पण खर्च तर तुम्ही करायला पाहिजे स्वतःचा. मग त्यांनी रडत म्हणत हा नाही ठीक आहे अमुक तमुक करत करत आता फ्रान्स जर्मनी यांनी थोडेफार आपली गुणोत्तर बदलायचा प्रयत्न केलाय. पण आता ही पॅट्रियट क्षेपणास्त्र जे आहे ते पैसे मोजा आणि घेऊन जा असं ट्रम्प सांगतायत. याचा अर्थ काय की पैसे जोवर तिजोरीत येऊन पडत नाहीत तोपर्यंत युक्रेनला क्षेपणास्त्र काही मिळणार नाही. आता गंमत अशी आहे की ती क्षेपणास्त्र घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत असं इटालीने सांगितलंय, इटालीने सांगितलं, स्पेननी पण सांगितलंय, फ्रान्स पण म्हणतो छे छे हे असे ह्यांना पैसे देण्यापेक्षा मी माझे देशामध्ये बनवतो आणि तीच वापरतो, ह्यांना कशाला मी पैसे देऊ, म्हणून तेही गळपटलेले आहेत. पोलंड पण नाही म्हणाला छे छे आम्हाला काही जमणार नाही एवढं सगळं करायला, आम्ही ऑलरेडी युद्धामध्ये आम्ही मोठी कॉन्ट्रीब्युशन आमची भरीव आमचा वाटा आम्ही घेतलेला आहे. म्हणजे सगळा भर कोणावर होता तर तो जर्मनीवरती होता. जर्मनीनी पण सांगितलं की छे छे आम्ही काय असे त्या पॅट्रियटसाठी पैसे नाही देऊ शकत. अशा तऱ्हेने ही आहे तुमची नेटो आणि नेटोचे सदस्य देश. झेलेन्स्कींचे डोळे अजून उघडलेले आहेत असं तुम्हाला वाटतंय का मला सांगा? ट्रम्प काय त्यांना मस्तपैकी चावी मारून म्हणाले मॉस्कोवर हल्ला करा, हो करतो. सेंट पीटर्सबर्गवर हल्ला करा, हो करतो. अरे करतो म्हणजे काय, तुझ्या हातात नाही साधा खेळण्यातला धनुष्यबाण सुद्धा नाही आणि तू हल्ले कुठून करणार? हल्ले करायचे तर त्याला पैसा मोजावा लागतो. हा महत्वाचा संदेश आहे आणि तो अजून झेलेन्स्कींपर्यंत पोहोचलेला नाहीये. हे सगळं जेव्हा मी नाटक बघत होते ना तेव्हा मला एका पुस्तकाची आठवण आली. भारतामधला एक अतिशय साधा माणूस, त्याला कुठच्याही प्रकारे तो रॉमध्ये दाखल होतो, रॉमध्ये काम करायचं म्हणतो. तिथे दाखल झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की हे काम जे आहे ते अतिशय बोचरं काम आहे आणि पण एकदा आत गेल्यानंतर बाहेर तर पडता येत नाही माणसाला. ते आतमध्ये गेल्यानंतर तो खुश, ठीक आहे म्हटलं, आता जे काय जमेल तेवढं आपण करू. असं करता करता एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा त्याला पाकिस्तानात पाठवलं गेलं, मिशन्स दिली गेली आणि ती मिशन्स पूर्ण करून तो यशस्वीरित्या परत येत होता. जेव्हा एका मिशनवरती तो गेला त्यावेळेला सगळं काम असं व्यवस्थित होत आलेलं होतं, परतीचा दिवस जवळ आलेला होता आणि तो पकडला गेला. पकडला गेल्यानंतर पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये त्याचा यथोचित छळ करण्यात आला, अनन्वित छळ झाला, अतिशय वाईट परिस्थितीमध्ये. मग ते पाकिस्तानी लोक त्याला सांगायचे, हे बघ तुझं नाव हे अमुक अमुक आहे. तो म्हणायचा, अहो नाही, माझं नाव हे अमुक अमुक आहे, मी ते नाव कसं घेऊ? मग पुन्हा मारहाणीला सुरुवात, पुन्हा मारहाणीला सुरुवात, असं सारखं होत राहिलं. सरते शेवटी ते जेलमधले लोक म्हणाले, चला आता तुला आज कोर्टामध्ये न्यायचंय, तुला सांगायचंय की तुझं आम्ही नाव जे सांगतो ते नाव तिकडे सांग, तुझ्या डोक्यामध्ये जे नाव आहे ते सांगू नकोस, तुझं डोकं चालत नाहीये, मी सांगतो तसं नाव सांग तिकडे. हा म्हणाला ठीक आहे, आता कोर्टात जायचं म्हणताय तर कोर्टात जाऊ. तो कोर्टात गेला, न्यायाधीशांनी विचारलं तुझं नाव काय? त्याने आपलं खरं नाव सांगितलं. खरं नाव सांगितल्यानंतर न्यायाधीश म्हणाले, याला तर काय प्रसूतीच्या कळा आलेल्या दिसत नाहीयेत अजून, त्याला घेऊन जा परत. याचा अर्थ असा की याला अजूनही मारपिटीची आणि अनन्वित छळाची गरज आहे, त्याला भरपूर छळा, नंतर तो तुम्हाला पाहिजे तसा पोपटासारखा बोलायला लागला की मग माझ्यासमोर आणा, असा त्या संदेशाचा अर्थ होता. मग त्याला परत तुरुंगामध्ये त्याची रवानगी झाली, तिथे त्याला यथेच्छ तुडवला गेला. सरते शेवटी त्याच्या लक्षात आलं की हे जे सांगता आहेत ती स्टोरी आपण जोपर्यंत जज समोर सांगत नाही तोवर आपली छळामधून सुटका नाही. तेव्हा हे एकदा मनाने मान्य केल्यानंतर त्यांनी तसं तसं वागायला सुरुवात केली आणि किमान तो जो काही शारीरिक छळ होता तो थोडाफार कमी झाला, असं त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. तर याची आठवण का मला झाली की प्रत्येक वेळेला ते ट्रम्प त्याला <laughs> विचारतात झेलेन्स्कीला, एकदा ते पुतीनला दम भरतात, कुठच्याही परिस्थितीमध्ये तुम्ही युद्ध करायचं नाही, कळलं तुम्हाला, युद्ध मला नको आहे, असं म्हणून ट्रम्प यांनी फोन खाली ठेवला की 24 तासात पुतीन आणखी जोरदार हल्ला करून दाखवतो, जोरदार हल्ला.
म्हणजे असे जे मध्यंतरी जे प्रश्न तुम्हाला आठवच काहीतरी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात, मला वाटतं 28 फेब्रुवारी वगैरे असेल, ज्या ते झेलेन्स्की वॉशिंग्टनच्या व्हाईट हाऊसमध्ये गेले आणि त्यांची पूर्ण शोभा झाली, ती सगळी प्रेस कॉन्फरन्सच्या समोरच सगळं कसं जेडी व्हॅन्सनी त्यांना अडवलं वगैरे सगळं तुम्हाला आठवत असेल. त्याच्या ते होऊन आता 4.5 महिने झालेत, पण या 4.5 महिन्यात काय काय झालं? ट्रम्प यांना तर पहिल्या दिवशी युद्ध बंद करायचं होतं. पुतीन यांनी पण तयारी दाखवली, पण पुतीन यांची तयारी जी आहे ती ट्रम्प यांना सूचना न देता नेटोच्या लोकांनी एकदा हल्ला करून दाखवला. त्यानंतर पुतीन थांबायला तयार नाही होता. त्यांनी पुढे पुढे खार्किव की आता असं म्हणतात की ज्या दुर्मिळ खनिजांसाठी ट्रम्प हे झेलेन्स्कीच्या मागे लागले होते की ते सगळं माझ्या ताब्यात दे, त्या जागाच मुळी रशियानी आपल्या ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत. तेव्हा आता दुर्मिळ खनिजांचा प्रश्न नाही आणि आपल्याला आपला पैसा मिळणार नाही म्हटल्यानंतर ट्रम्प यांचे पाय जमिनीला, ते म्हणाले अच्छा पैसे भरा आणि शस्त्रास्त्र घेऊन जा. तेव्हा प्रत्येक वेळेला पुतीनना ताकीद दिली की पुतीन आणखी मोठा हल्ला करून दाखवतात, आणखी मोठा हल्ला करतात. मग हे झेलेन्स्कीला विचारतात, पण झेलेन्स्की सुद्धा म्हणतो मग तो आहे का तयार तुम्ही शस्त्रसंधीला? दोघांनाही विचारतात, नाही तयार, कर हल्ले, तू कर हल्ले. आता तुझे तर शस्त्रच थांबवली, आता तू काय करणार? पुतीनकडे शस्त्र आहेत, पुतीन काय ट्रम्पवरती अवलंबून नाहीये. त्यामुळे अशा तऱ्हेने ते जे पाकिस्तानी कैदेत अडकलेला रॉचा तो अधिकारी म्हणा किंवा कर्मचारी म्हणा, त्याची कथा काय त्यांनी सांगितलं, याला प्रसूतीच्या <laughs> कळा अजून लागल्या नाहीयेत, त्या कळा लागल्या की मग त्याला कोर्टात आणा, तोपर्यंत आणू नका, असं तो न्यायाधीश जे बोलतो तसे ह्यांना आता त्या कळा कधी लागणार आहेत ह्याची वाट ट्रम्प बघतायत आणि ते एकदा ह्याला सोंगटी मारतात, एकदा त्याला सोंगटी मारतात. या सगळ्या वागण्याचा अर्थ काय काढायचा हे तज्ञांना कळेनासं झालेलं आहे. ट्रम्प हा इतका विक्षिप्त मनुष्य आहे की तो नेमका काय बोलतो आणि कुठे त्याचा इशारा आहे हे कळण्यासाठी सुद्धा काही काळ जावा लागतो. तसं ट्रम्प यांचं जे सगळं वागणं आहे ना ते कोहेझिव्हली त्याचा अर्थ काढायचा म्हणजे, पण मला तरी असं वाटतं की ज्या प्रकारे ते दोघांनाही जेरीला आणतायत, काय ते एकदाच युद्ध करून घ्या, एकदा तुमचे हातपाय थंड पडले की मग आपण शस्त्रसंधी करू. या सगळ्या प्रकारामध्ये हातपाय थंड पडण्याचा जो प्रकार आहे तो युक्रेनच्या बाबतीत होणार आहे. दुसरी तुम्हाला मजा म्हणते की जेव्हा त्यांनी फेब्रुवारीत ते झेलेन्स्की आला, भेटला, परत गेला आणि नंतर प्रचंड मोठं नाटक झालं, तेव्हाच ट्रम्पने सांगितलं होतं की या युद्धासाठी आम्ही पैसे देणार नाही, अमेरिका त्याच्यामध्ये I am not convince. त्यांनी सांगितलं हे आत्ताच्या आत्ता युद्ध थांबलं पाहिजे, हा इशारा तर तेव्हा पण दिलेला होता. तेव्हा नेटोच्या लोकांना इतका जोर चढलेला होता की त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. तुमचे युके असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, सगळ्यांनी एकत्र येऊन सांगितलं की आम्ही युद्धासाठी $800 बिलियन आम्ही जमा केलेले आहेत आणि आता कुठल्याही परिस्थितीत युद्ध थांबू शकणार नाही, पैशासाठी तर अजिबातच नाही. हे जर का होतं तर मग आता पॅट्रियट ते घ्यायला, विकत घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? ते $800 बिलियन गेले कुठे? आणि त्यातले ते अमेरिकेला का नाही द्यायचे? ठीक आहे, अमेरिकेला नका देऊ, फ्रान्सकडे क्षेपणास्त्र आहेत, फ्रान्सला द्या पैसे, फ्रान्स देईल तुम्हाला क्षेपणास्त्र. $800 बिलियन तुम्ही इयरमार्क फॉर युक्रेन वॉर म्हणून सांगत होते, त्याचं काय झालं नेमकं? त्या त्या सगळ्या हवेतल्या गप्पा होत्या. ह्यांच्याकडे तयारी नाही, त्यांच्याकडे सैन्य नाही, त्यांच्याकडे शस्त्रसाठा नाही. एक धक्कादायक बातमी अशी की एका त्या अमेरिकन लष्करी अधिकाऱ्याला म्हणे विचारलं गेलं, तर तो कदाचित निवृत्त असेल, की शस्त्रसाठा उरलाय किती अमेरिकेकडे? कारण इतक्या प्रमाणामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये दारुगोळा पाठवला गेला युक्रेनमध्ये की ह्यांची भांडारं आता कमी झाले. तो म्हणाला एक 8 दिवसाचं युद्ध पुरे आहे आम्हाला. म्हणजे ज्याला युद्ध म्हणतात तसं कन्व्हेन्शनल वॉर जर का झालं तर आम्हाला 8 दिवस पुरेल एवढा दारुगोळा आमच्याकडे आहे. मग नंतर तुम्ही काय करणार 8 दिवसानंतर? त्यात काय म्हणे आम्ही न्यूक्लिअर वेपन्स काढू आमची. इतकं त्यांनी सहज गतीने उत्तर दिलं की तो ऐकणारा माणूस सुद्धा सर्द झाला की ह्यांना ह्या दोन गोष्टीमध्ये तारतम्य कळेन असं झालेलं आहे, अशी अवस्था आहे. तेव्हा अमेरिकेला तर युद्ध परवडणार निश्चित नाहीये, युरोपालाही परवडत नाहीये. त्यांची बाजू लगडी झालेली आहे, रशियाची बाजू उजवी आहे आणि तो जिंकतो आहे युद्ध, पण ते घशाखाली उतरत नाहीये. ते ज्या दिवशी उतरेल त्या दिवशी शस्त्रसंधी होईल, तोपर्यंत त्यांना एकमेकाशी लढवून दमवणं एवढाच मार्ग असतो आणि तोच मार्ग ट्रम्प यांनी स्वीकारलेला आहे. आणि ते असे ते त्याला म्हणतात ना, ट्रम्प यांचा स्वभाव आहे, तुम्ही लहानपणी शाळेमध्ये तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी दाखवलं ते प्रकाशाचं चक्र असतं ना, ते असं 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 जोरात फिरवतात, ताना पिही नी पाजा, आणि ते जोरात फिरवलं की त्यातले कुठलेच रंग दिसत नाहीत, सगळं पांढरं पांढरं दिसायला लागतं आपल्याला. तसे ट्रम्प आहेत. ते ताना पिही निपाजा आपले जे रंग आहेत ते कोणाला दिसणार नाहीत अशा गतीने फिरवतात, पण त्याचा अर्थ ते रंग नाहीयेत असं नाहीये. ते एक दृष्टीभ्रम तयार करतायत. त्या दृष्टीभ्रमामधून त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे याचा शोध घ्यावा लागतो. आणि एक प्रकारे सगळ्यांना कल्पना आहे, पहिल्याच मीटिंगमध्ये त्यांनी झेलेन्स्कीला सांगितलं you have no cards, पण आपल्याकडे काही कार्ड्स नाहीत, ही बोचरी वस्तुस्थिती मान्य करणं कठीण होतंय.
झेलेन्स्कीला, युक्रेनला आणि नेटोला किंवा ते युरोपियन सगळे देश जे आहेत त्यांना, त्यांचे पाय जर का जमीन लागायचे, पैशाची सोंग नाही होत, बाकी सगळी सोंग तुम्ही करू शकता, पैशाची सोंग करता येत नाही. ट्रम्पला सुद्धा कळलेलं आहे, यांनाही कळलेलं आहे, पण आता मान्य कुठून करणार हा प्रश्न आहे. आणि आता अशी परिस्थिती आलेली आहे की त्या आमच्या मुंबईतल्या गिरणी कामगारांसारखी अवस्था आली आहे. गिरण्या बंद पडल्या, अजूनपर्यंत संप मागे घेतलेला नाहीये. अधिकृतरित्या 1985-86ची घटना असेल, आता आपण 25 सालामध्ये आहोत, एवढ्या 40 वर्षामध्ये कागदावरती जर का कोणी संप मागे घेतला, दत्ता सामंत यांच्या युनियननी संप पुकारला, तो मागे घेतला असं कुठेही कागद नाही. तशी अवस्था या युद्धाची कदाचित होऊन जाईल, परंतु कागदावरती का असेना, ज्याला वस्तुस्थिती म्हणतात, नकाशावरती अधिराज्य पुतीन यांचं येणार आहे, कारण त्यांची बाजू आज उजवी आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ट्रम्प यांची जी यशस्वी राजनीती त्यांनी अशाच प्रकारे तुम्हाला सांगते, अगदी एक्झॅक्टली हाच पॅटर्न तुम्हाला इस्रायल इराण ह्या संघर्षामध्ये दिसेल. त्याच्यावर कदाचित आपण डिटेलमध्ये परत कधीतरी बोलू, पण एक्झॅक्टली हीच तंत्र त्यांनी वापरलेलं तुम्हाला दिसेल. ते तंत्र भारताच्या बाबतीत यशस्वी झालं नाही, कारण भारत त्या सापळ्यामध्ये सापडला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.